महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणाऱ्या devendra fadnavis यांनी एकेकाळी मॉडेलिंग केलं होतं आणि त्यांच्या या फोटोशूटचे होर्डिंग संपूर्ण शहरात लागले होते. राजकारणातील मातब्बर असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांचा मॉडेलिंगचा किस्सा नेमका काय आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. हा किस्सा 2006 या वर्षातील घडलेला आहे. नागपूर शहरातील अनेक चौकात कपड्याच्या दुकानाची जाहिरात करणारे मोठे होर्डिंग्ज लावण्यात आले होते. त्यात एका मॉडेलचे छायाचित्र होते. ते मॉडेल दुसरे कोणी नसून devendra fadnavis होते. खरं तर नागपूर येथील एका कपड्याच्या दुकानाने devendra fadnavis यांचे फोटो असलेली 5 होर्डिंग शहरात लावली होती. अंबिका मेन्स या कपड्याच्या कंपनीची जाहिरात करत त्यांनी मॉडेलिंग फोटोशूट केलं होतं. त्यावेळी संपूर्ण शहरात त्यांच्या फोटोंचे होर्डिंग्ज लागले होते. तर झालं असं होतं की 2006च्या सुमारास devendra fadnavis यांना त्यांच्या नागपुरातील मित्रांनी मॉडेलिंग करण्याचे आग्रह केले. सुरुवातीला devendra fadnavis यासाठी तयार झाले नाही, मात्र नंतर मित्रांच्या हट्टापायी त्यांनी होकार दिले आणि नागपूरचे फॅशन फोटोग्राफर विवेक रानडे यांच्या स्टुडिओमध्ये devendra fadnavis यांचे मॉडेल म्हणून फोटोशूट झाले. Blazer, shirt, T shirt, kurta, pyjama अशा विविध ड्रेसेसमध्ये devendra fadnavis यांचे फोटोशूट पार पडले होते. सुरुवातीला मॉडेल म्हणून कॅमेरासमोर फडणवीस काहीसे संकोचले होते, मात्र हळूहळू त्यांचे सर्व संकोच त्यागत फडणवीसांनी एकापेक्षा एक सरस पोज दिले होते. एका राजकीय नेत्याचा मॉडेल म्हणून झालेला तो पहिला प्रयोग कमालीचा यशस्वी झाला होता. त्याकाळी devendra fadnavis यांच्या काही विशिष्ट पोशाखातील होर्डिंग्ज नागपुरात विविध ठिकाणी लागले होते. त्याला नागपूरकरांनी तर जोरदार पसंती दिली होती आणि विशेष म्हणजे 2006 पर्यंत फडणवीस हे 7 वर्ष आमदार झाले होते. देवेंद्र फडणवीसांच्या मॉडेलिंगची चर्चा नागपूर, मुंबई ते थेट दिल्लीपर्यंत झाली होती. त्यावेळी फडणवीस दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आले होते. महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळातून त्यांच्या मॉडेलिंगची बातमी दिल्लीतील अटल बिहारी वाजपेयींपर्यंत पोहोचली होती. दरम्यान एका प्रसंगी फडणवीस जेव्हा दिल्लीत अटलजींना भेटायला आले होते तेव्हा त्यांनी त्यांच्याकडे हसतमुखाने पाहिलं आणि म्हणाले, या या मॉडेल आमदारजी. हा किस्सा देवेंद्र फडणवीसांना अजूनही चांगलाच लक्षात आहे. रंगीबेरंगी पोशाखातील नागपुरी पोशाख ही नागपूरची ओळख आहे. devendra fadnavis यांचे मॉडेलिंग फोटो त्यांच्या सध्याच्या गेटअपच्या अगदी विरुद्ध आहेत, जे भारतात राजकारणी सहसा काय परिधान करतात त्याच्याशी सुसंगत आहे. devendra fadnavis यांनी काही जाहिरातींसाठी शेफ म्हणूनही मॉडेलिंग केलं आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.